नमस्कार मंडळी, अधिक वेळ न घालवता आपण डायरेक्ट रेसिपी पाहूया की पनीर मसाला कसा बनवायचा. एका पॅनमध्ये साजूक तुपामध्ये आपण पहा इथे काजू एक 10-12 काजू आपण इथे टाकलेत आणि त्यामध्येच पनीरचे तुकडे देखील या प्रकारे टाकून त्या साधारण 75 ते 80 ग्रॅम पनीर आहे आणि दोन्हीही अगदी लाईट फ्लेमवरती आपल्याला शॅलो फ्राय करायचे, थोडंसं तेलामध्ये परतून घ्यायचे, कारण पनीरचे तुकडे जर जास्त परतले गेले तर ते रबरासारखे अगदी वातड बनतील आणि बनलेच तर मग थोडेसे कोमट पाण्यामध्ये आपल्याला भिजत ठेवावे लागतील. तर आपण पहा या प्रकारे काजू आणि पनीर घेतलं तर त्यापैकी काही पनीरचे तुकडे आपण जे आहेत तर बाजूला काढून ठेवलेत वरून टाकण्यासाठी आणि बाकी आपण ग्रेव्हीसाठी काजू आणि पनीरची ही ग्रेव्ही आपण इथे बनवणार आहोत. आता कढईमध्ये आपण थोड्याशा तेलात एक रफली चॉप केलेला एक कांदा मोठा, तर तो देखील आपल्याला या प्रकारे लाईट असा पिंकिश कलर येईपर्यंत थोडासा परतून घ्यायचा आहे. त्यामध्ये एक टोमॅटो देखील टाका, अगदी रफली चॉप केलेला, 1-2 हिरव्या मिरच्या टाका आणि पुन्हा एक 2 ते 5 मिनिट आपल्याला या प्रकारे चांगलं एकदा परतून घ्यावं लागेल नरम होईपर्यंत. आणि मग बस मिक्सरमधून याची आपल्याला या प्रकारे अगदी फाईन या प्रकारे अशी पेस्ट या प्रकारे बनवून घ्यायची आहे. तर इथे कांदा आणि टोमॅटोची पेस्ट देखील बनवून आपण बाजूला ठेवून दिली आहे. आता हे यासाठी आपल्याला इथे ग्रेव्हीसाठी आपल्याला थोडीशी घट्टसर ग्रेव्ही आपण बनवणार आहोत. यासाठी इथे काजू कणी घरामध्ये होती तर तिची देखील आपण इथे फाईन पेस्ट काढली आहे. जर नसेल तर तुम्ही याऐवजी शेंगदाणा तर बऱ्याच जणांना आवडत नाही या भाजीमध्ये, परंतु आवडत असेल तर शेंगदाणा टाकू शकता. यानंतर पहा इथे थोड्याशा दह्यामध्ये साधारण 2 चमचे टेबलस्पून आपण इथे पनीर मसाला के जो रेडीमेड आणलेला होता तो आपण टाकून या प्रकारे त्याचा घोळ तयार करून ठेवला आहे. आणि आता ही पूर्वतयारी झाल्यानंतर पाहूया की ही थोडीशी हटके रेसिपी कशा प्रकारे बनवायची आहे. तर पुन्हा एकदा थोडंसं साजूक तूप किंवा तेल, यानंतर यामध्ये जिरे एकदा चांगले तडतडले की यामध्ये अद्रक आणि लसूणची पेस्ट टाकायची आपल्याला 1 टेबलस्पून, वरून थोडासा हिंग टाका आणि मीडियम फ्लेमवरती लसूण आणि अद्रक थोडंसं चांगलं ब्राउनिश रंग त्याला येऊ द्यायचा आहे आपल्याला. बऱ्याचदा होतं काय की जर फोडणी थोडीशी जरी कच्ची राहिली ना तर तो लसणाचा वास सगळ्या भाजीमध्ये राहतो. यानंतर लगेच आपण कांदा आणि टोमॅटोची जी पेस्ट आपण काढली होती तर तीसुद्धा आपल्याला सगळी 5-7 मिनिट मीडियम टू लो फ्लेमवरती बराच वेळ या प्रकारे परतून घ्यावी लागणार आहे की जोपर्यंत ते तेल सोडत नाही आणि जितकी आपण टाकली होती त्याच्या साधारण 50% अर्धे तरी व्हायला पाहिजे. पहा तेल सुटायला लागले म्हणजेच आता आपल्याला यामध्ये दुसरी पेस्ट आपण इथे टाकणार आहोत. तर इथे काजू कणीची पेस्ट टाकली होती आपण, तर ती काजू कणीची पेस्ट देखील तुम्ही ती या स्टेपमध्ये ॲड करून द्या. आणि याच स्टेपमध्ये आपण जी काजू आणि पनीरची जी पेस्ट काढली होती ती देखील यामध्ये टाकायला हरकत नाही याच स्टेपमध्येच. पहा याने देखील आता तेल सोडलेलं आहे.
आणि यानंतर आपण जो पनीर मसाला आपण रेडीमेड थोडासा दह्यामध्ये मिक्स केलेला होता तो आता इथे या प्रकारे टाकून दिला आहे. पुन्हा एकदा 2-5 मिनिट चांगल्या या प्रकारे परतत राहा की जोपर्यंत तेल या प्रकारे सुटून थोडंसं बाजूला होत नाही. आता मसाल्यांमध्ये पहा, 1 टीस्पून आपण इथे लाल तिखट टाकलं आहे थोडंसं. <clears throat> पुन्हा एकदा मिक्स करून घ्या. यानंतर थोडंसं मीठ चवीनुसार आणि पहा या प्रकारे असं तेल सुटलं की आपोआप आपल्याला त्याचा एक असा दरवळ जो आहे, मसाले कुठलेही मसाले एकदा तेलामध्ये चांगले परतले गेले की त्याचा एक दरवळ जो सुटतो तर तो दरवळ यायला लागेल. आणि याच स्टेपमध्ये आपल्याला यामध्ये गरम पाणी टाकायचे, साधारण 1 ग्लास उकळतं गरम पाणी आपण टाकलं आहे. आणि आता ही घट्टसर ग्रेव्ही आपली इथे पहा मंडळी तयार आहे. आता यामध्ये वरून थोडीशी आपण बारीक चिरलेली कोथिंबीर देखील ॲड केली आहे. या ग्रेव्हीमध्ये तुम्ही पनीर, टोफू, सोया, इव्हन तुमच्या आवडीच्या इतरही भाज्या करू शकता. आणि आपण मगाशी काढून ठेवलेले पनीरचे तुकडे या प्रकारे यामध्ये आपण टाकून दिलेत आणि खाण्यासाठी आपला हा पनीर मसाला मंडळी जवळपास तयार आहे. तर तुम्हाला कसा वाटला जरूर पहा आणि एकदा या पद्धतीने तुम्ही ट्राय करून पहा. टेस्ट अगदी लाजवाब असते, कुठल्याही रेस्टॉरंट हॉटेलपेक्षाही बेटर. मंडळी, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसा वाटला कॉमेंटमध्ये जरूर सांगा.